Diploma Final Year ला जे काही माझे विद्यार्थी मित्र आहेत, खास तुमच्यासाठी इकडे लक्ष द्या. तर आता तुम्ही फायनल इयरला आहात, सध्या तुम्ही इंटर्नशिप करत आहात. इंटर्नशिप करताना त्याचा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो नीट करा आणि दोन आणि चार तासाची इंटर्नशिप करत असाल पेड तर तुम्ही चुकताय. एकतर सहा आठ तासाची करा. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता लगेच हा व्हिडिओ, ही रील पाहिल्या पाहिल्या अभ्यासाला सुरुवात करा, कारण एक्झाम त्याच वेळेला आहेत, सेमिस्टर छोटी आहे, तीनच सब्जेक्ट आहेत, करू त्यावेळी नाही चालणार, कारण थर्ड इयरचे मार्क्सच तुम्हाला डिग्रीचं कॉलेज जे कुठलं मिळणार हे ठरवून देणार आहेत. मग काय करायचंय तुम्हाला, आज आत्ता ताबडतोब थर्ड इयरचा सब्जेक्टचा अभ्यास सुरू करा. आणि हो, वही पेन घेऊन बसा, कॉन्सेप्ट लिहून काढा, डायग्रॅम्स ड्रॉ करा, मटेरियल कंटेंट सगळा तयार करा की जेणेकरून तुम्हाला पेपरला स्कोअर करता येईल. Okay, wish you all the best.